मंडळी, आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचे केक तर तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ले असतील, पण आजचे आंब्याचे कपकेक आपण एकदम सोप्या पद्धतीने फक्त मिक्सरचा जार आणि वाटी वापरून झटपट बनवणार आहोत. हे केक बनवण्यासाठी एकदम परफेक्ट मेजरमेंट घेऊन परफेक्ट टाईममध्ये कपकेक बेक करून घेतल्यामुळे केक छान जाळीदार आणि मऊलुसलुशीत बनतो. जास्त भांड्यांचा पसारा न करता फक्त मिक्सरचे जार आणि वाटी वापरून आपण दोन पद्धतीत केक बनवणार आहोत. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. mango कपकेक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटी रवा घेऊयात. हा मी साधा जाडा रवा घेतलाय. रवा आपल्याला मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. तर हा बघा, आपण रवा मिनिटभर मिक्सरला फिरवून बारीक करून घेतलाय. आता ह्यामध्ये अर्धी वाटी साखर घेऊयात. सगळं साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. जर मेजरमेंट योग्य असेल तर केकसुद्धा एकदम परफेक्ट बनतो. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर पुरेशी होते, पण तुमच्या घरी जर जास्त गोड खाण्याची सवय असेल तर अजून 2 चमचे साखर वाढवू शकता. सेम त्याच वाटीने पाव वाटी तेल घ्यायचं आहे. अर्धी वाटी दूध घेऊयात. गरम करून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध तुम्ही घेऊ शकता. आता मी ह्यामध्ये पाऊण वाटी आंब्याचा गर घेते. तुमच्याकडे जर जास्त आंब्याचा गर असेल तर पूर्ण एक वाटी भरून आंब्याचा गर घेऊ शकता. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात, म्हणजे सगळं छान एकजीव होईल. तर हे बघा, आपण हे मिनिटभर मिक्सरला फिरवून घेतलंय, सगळं छान एकजीव झालंय. आता आपण हे एका भांड्यात ट्रान्सफर करून घेऊयात. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे आपल्याला केकचं मिश्रण हाताने फेटावं लागत नाही की सगळं एकजीव होईपर्यंत ढवळत राहावं लागत नाही. मिक्सरमुळे ही स्टेप अगदी सहज होते. आपण मिक्सरच्या जारमधून सगळं मिश्रण काढून घेतलंय. आता ह्यावर झाकण ठेवून रवा 15 मिनिटे छान भिजवू देऊयात. तर रवा झाकून ठेवून 15 मिनिटं झाली आहेत. हे बघा, रवा पहिल्यापेक्षा थोडा घट्ट झालाय. आपल्याला ह्यामध्ये थोडंसं दूध ॲड करावं लागेल, पण त्याआधी आपण ह्यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घेऊयात आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे. आणि रवा घट्ट असल्यामुळे ह्यामध्ये आपण पाव वाटी एवढं दूध घेतोय. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात आणि एकजीव करून घेऊयात. तर हे बघा, आपण हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. बॅटर बघा एकदम मस्त फ्लफी तयार झालंय.
इथे मी चहाचे कप घेतलेत. हे साधे आपण जे कार्यक्रम असला की चहा देण्यासाठी वापरतो किंवा बाहेरच्या कपमध्ये चहा मिळतो ते कागदी कप आहेत. ह्या कपमध्ये आता हे बॅटर भरून घेऊयात. बॅटर भरताना कप फक्त अर्धा भरून घ्यायचा. इथे मी फक्त 2-2 चमचे बॅटर एका कपमध्ये भरून घेते. तर हे बघा, आपण हे सगळे कप भरून घेतलेत. आता ह्यावरती मी टुटी फ्रुटी ॲड करते. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करू शकता. आता हे कपकेक किती वेळ बेक करायचे ते पाहूयात. इथे मी कढई 5 मिनिटं प्रीहीट करून घेतली आहे. ह्यामध्ये ही प्लेट ठेवूयात आणि झाकण लावून मंद आचेवरती हे कपकेक बेक करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता उरलेला बॅटर आहे त्याचा सुद्धा आपण केक बनवणार आहोत. त्यासाठी मी केक टिनला तेल लावून गव्हाचं सुकं पीठ पसरवून घेतलंय. बटर पेपर असेल तर बटर पेपर सुद्धा घेऊ शकता. ह्यामध्ये हे सगळं बॅटर ओतून घ्यायचं आहे. ह्यावरती मी बदामाचे काप पसरवून घेते. बदामऐवजी दुसरे ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी असेल तर ते चालू शकतं किंवा प्लेन ठेवलात तरीही चालेल. आता हा सुद्धा केक आपण बेक करून घेऊयात. तर इथे कपकेक बेक करायला ठेवून 30 मिनिटं झाली आहेत. बघू शकता कपकेक छान टम्म फुलून आलेत. पण हे परफेक्ट बेक झाले का ते पाहूयात. ही बघा, टूथपिक क्लीन निघाली आहे, म्हणजे केक चांगले बेक झालेत. हे थंड करून घेऊयात. तर हे बघा, केक आपण थंड करून घेतलेत. कपमधून केक बाहेर काढून घेऊयात. हा बघा, खूप छान जाळीदार केक तयार झालाय. मस्त मऊ लुसलुशीत आंब्याचा कपकेक आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवून घेतलेत. आपला दुसरा केक पण आपण अर्धा तास स्लो गॅसवरती बेक करून घेतलाय. खूप छान तयार झालाय. आपण हा डिमोल्ड करून घेऊयात. हा बघा, आपला सुंदर mango cake तयार आहे. आपण हा सुद्धा कापून घेऊयात. हा केक सुद्धा छान जाळीदार आणि मऊसूद झालाय. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.